नमस्कार मित्रांनो, वररुची संस्कृत अकॅडमीच्या Sanskrit Reader या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण अन्वयलेखनची सिरीज बघत आहोत, ज्याच्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये आपण वैद्यकीय सुभाषित साहित्यामधला पहिल्या अध्यायातला पहिला श्लोक बघितला होता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वैद्यकीय सुभाषित साहित्याच्या पहिल्या अध्यायाचा दुसरा श्लोक बघणार आहोत. तर अन्वयलेखन हा जो टॉपिक आहे तो सेकंड पेपरमध्ये महत्त्वाचा असतो आणि त्याच्या सेकंड पेपरमध्ये दोन क्वेश्चन्स अन्वयलेखनचे येतातच. त्यासोबत शेवटचा जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये सुद्धा अन्वयलेखन, पदच्छेद, विग्रहवाक्य, शास्त्रार्थ, भावार्थ या सगळ्या गोष्टी येतात आणि त्याच अनुषंगाने आपण या व्हिडिओमध्ये प्रत्येक श्लोकाचं पदच्छेद, अन्वयलेखन, शास्त्रार्थ, भावार्थ, विग्रहवाक्य ह्या सर्व गोष्टी बघणार आहोत. तर चला पुढे जाऊया. यामध्ये वैद्यकीय सुभाषित साहित्यमधला जो पहिला अध्याय आहे त्यात दुसरा श्लोक आहे. तो श्लोक बघा काय, कायवाक बुद्धिविषयाः ये मलाः समुपस्थिता चिकित्सा लक्षणाध्यात्म शास्त्रही तेषां विशुद्धय. वाक्यदीपमधला हा श्लोक आहे. त्याचा पदच्छेद बघा. पदच्छेदमध्ये आप मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की जो शब्द असतात ते वेगवेगळे करून लिहायचे असतात आणि मग ते डॅश डॅश देऊन ते शब्द वेगवेगळे करायचे श्लोकातले. बाकी पदच्छेदमध्ये वेगळं काही नसतं. बघा, काय वाक बुद्धिविषया ये डॅश मलाः डॅश समुपस्थिताः डॅश चिकित्सा डॅश लक्षणा डॅश अध्यात्म डॅश शास्त्रैः डॅश तेषां डॅश विशुद्ध अशा प्रकारे त्याचं पदच्छेद येतो. पुढे बघा, त्याचा अन्वय दिलेला आहे. ये मलाः कायवाक बुद्धिविषयाः समुपस्थिताः तेषां विशुद्धी चिकित्सा लक्षणा अध्यात्मशास्त्रैः भवति. त्याचा अर्थ दिलेला आहे, शरीर, वाणी आणि बुद्धिविषयक जे दोष मनुष्याच्या ठिकाणी असतात त्यांचे शुद्धीकरण व्याकरण आणि अध्यात्मशास्त्र करते. अनुक्रमे चिकित्सा, व्याकरण आणि अध्यात्मशास्त्र करते. तर त्याचा भावार्थ बघा, शरीरामध्ये जे वातादी त्रिदोष आहेत त्यांच्या वैषम्यावस्थेमुळे ज्या व्याधी उत्पन्न होतात त्याचं निराकरण हे चिकित्साशास्त्राने होतं. शरीरातले जे दोष आहेत त्याचं निराकरण चिकित्साशास्त्राने होतं, म्हणजेच आयुर्वेदाने औषध, पंचकर्म इत्यादी गोष्टी ज्या सांगितल्या आहेत त्याच्याने. नंतर वाणीमध्ये जर काही दोष असतील, लिंग, वचन, कारक, वाक्यरचना याबद्दलचे जे दोष असतात ते दोष शुद्ध वाणी होण्यासाठी व्याकरणशास्त्राची मदत होते. लक्षणाशास्त्र म्हणजे व्याकरणशास्त्र आणि बुद्धी किंवा मन यामध्ये जे दोष असतात जसं विसरणे, नैराश्य, निद्रानाश यासारखे जे दोष आहेत ते अध्यात्मशास्त्राने म्हणजेच योग, एकाग्रता, चिंतन यांच्या साहाय्याने दूर करता येतात. अशा रीतीने आध्यात्मिक, अधिदैविक आणि अधिभौतिक त्रिविध रोग चिकित्सा अध्यात्म, व्याकरण यांनी दूर करता येते. अशा प्रकारे या श्लोकामध्ये शरीर, वाणी आणि मन यांचे जे दोष आहेत त्यांची शुद्धी कशा कशी होईल त्याबद्दल या श्लोकात समजवलेले आहे. तसंच याच्यात जर विग्रहवाक्य बघायचे झाले तर बघा, याच्यामध्ये विग्रहवाक्यामध्ये शास्त्रही ह्या ठिकाणी चिकित्सा लक्षणाध्यात्मशास्त्रही या ठिकाणी समास झालेला आहे. चिकित्सा शास्त्र, लक्षणाशास्त्र, अध्यात्मशास्त्र तैही ह्या दोन इतरेतर द्वंद्व समास त्या ठिकाणी येणार.
ह्या हा जो चिकित्सा लक्षण अध्यात्मशास्त्र ही त्याचा विग्रह आहे चिकित्साशास्त्र च लक्षणाशास्त्र च अध्यात्मशास्त्र च तैः असा त्या ठिकाणी इतरेतर द्वंद्व समास हा त्याचा विग्रह आणि समासाचा प्रकार राहील. तर अशा प्रकारे हे दुसरा श्लोक होता वैद्यकीय सुभाषित साहित्य पहिल्या अध्यायाचा. तर बी एम एस संस्कृतचा जो आपला कंप्लीट कोर्स आहे दोन हजार चोवीस पंचवीस बॅचसाठीचा तो सुरू झालेला आहे वीस जूनपासून. त्यामध्ये संस्कृत पेपर वनचे सर्व टॉपिक कव्हर होतील, पेपर टूचे पण सर्व टॉपिक आणि आयुर्वेद इतिहास हे गोष्टी त्या ठिकाणी कव्हर होतील. तसंच जो कोर्सचा मोड आहे तो ऑनलाईन लेक्चर राहतील, ऑनलाईन गुगल मीटवर लेक्चर राहतील आणि रेकॉर्डेड लेक्चर्स पण तुम्हाला मिळतील. कोर्सची फी पाचशे नव्याण्णव रुपये आहे. आणि रजिस्टर जर करायचं असेल तर कोर्सची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा मग या ठिकाणी माझा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, यावर देखील तुम्ही संपर्क करू शकतात व्हॉट्सअपवर. व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.